सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सचिवांच्या अनियमिततेबाबत जिल्हा उपनिरीक्षक नारायण आघाव यांनी विशेष लेखा परीक्षकांना चौकशी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँक व त्या अंतर्गत असलेल्या विकास सोसायट्यांचा कारभार सहकार खात्याशिवाय संबंधित तालुक्यातील वजनदार व्यक्तींच्या ईर्ष्यानुसार चालवला जातो. सध्या चुकीच्या कर्ज वाटपामुळे जिल्हा बँकेची थकबाकी वाढली असून त्यामुळे बँक अडचणीत आल्याचे दिसत आहे. त्यामुळे केडरच्या चौकशीची मागणी होत आहे. याची दखल घेत सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी जिल्हा उपनिबंधकांना चौकशीचे आदेश दिले आहेत. त्यानुसार आघाव यांनी चौकशी करण्यासाठी विशेष लेखापरीक्षक डोके यांची नियुक्ती केली असून त्यांना आठ दिवसात अहवाल देण्याचा आदेश दिला आहे.
जिल्हा सहकारी देखरेख संस्था जी सोलापूरची आहे त्या संदर्भात माननीय जिल्हा उपनिबंधक यांनी सहकार कायदा कलम एकोणनव्वद अ एक अ मधील तरतुदीनुसार या कार्यालयाकडे तपासणी सोपवण्यात आलेली आहे आणि या तपासणीच्या अनुषंगानं या कार्यालयामार्फत चार लोकांचं एक पथक गठीत करण्यात आलेलं आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडे याचिका क्रमांक पंच्याण्णव पंचवीस ही दोन हजार दहाची जी याचिका होती त्यामधील आदेशानुसार देखरेख संस्थेनं कार्यवाही केलेली नाही असं एक म्हटलेलं आहे. तीन नंबरच्या मुद्द्यामध्ये दोन हजार चौदामध्ये सहकार कायद्यामध्ये जी काय दुरुस्ती झालेली होती त्या सहकारी संस्थेच्या निवडणुका घेण्यासाठी स्वतंत्र प्राधिकरणाची स्थापना करण्यात आलेली असताना सुद्धा जिल्हा देखरेख सहकारी संघाची निवडणूक घेतलेली नाही, हा एक मुद्दा आहे.
Wasim Attar, S B N Marathi, Solapur.